Shegaon एसटी आगारात महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा बेमुदत संप पुकारला असून राज्यभरात अनेक ठिकाणी बस सेवा ठप्प झाली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मंगळवारी सकाळपासूनच हा संप पुकारण्यात आला आहे. दरम्यान या संपाचा प्रवाशांना मोठा फटका बसला आहे. इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन मिळावे व सुखसुविधा मिळाव्या ही या संपाची प्रमुख मागणी होती.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय प्रमाणे वेतन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. एसटी कर्मचाऱ्यांच्या गेल्या अनेक दिवसापासून न्याय रास्त मागण्यांसाठी आम्ही एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीद्वारे येथे एकत्र आलेलो आहे. आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे, तसेच जे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मिळते ते एसटी कर्मचाऱ्यांना मिळावे या मागण्यांसाठी आम्ही येथे बेमुदत धरणे आंदोलनासाठी एकत्र आलेलो आहे. राज्य शासन अनेक दिवसापासून आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. ज्याप्रमाणे लाडकी बहीण, लाडका भाऊ अनेक अशा योजना देण्यासाठी राज्य सरकारकडं निधी आहे, परंतु एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नेहमीच दुजाभाव दाखवलेला आहे, नेहमीच दुर्लक्ष करत आहे. तरी राज्य सरकारला आमचे एक आव्हान आहे, विनंती आहे आपल्या माध्यमातून की त्यांनी आमच्या ज्या रास्त मागण्या आहे त्या पूर्ण कराव्या, अन्यथा हे जे आमचे धरणे आंदोलन आहे हे कधी असंतोषात होईल याची प्रशासनाने आणि राज्य सरकारने विनंती आहे आमची, त्यांनी दखल घ्यावी. अन्यथा अशाच जर आमच्याकडे दुर्लक्ष करत राहिल्यास आम्ही या असंतोषाचे रूपांतर आणखी दुसऱ्या रूपात केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमची मागणी आहे जे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मिळते तेच एसटी कर्मचाऱ्यांना मिळावं आणि जे सरसकट आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे जे पगार आहे, जे राज्य शासकीय कर्मचारी मेडिक्लेम योजना आहे, वेतन आहे, तेच आमच्या एसटी कर्मचाऱ्यांना मिळावे अशी आमची एकमेकाने मागणी आहे. आज Shegaon आगार के सब कर्मचारी यहाँ पर हमारे न्याय और रास्त मांगने के लिए यहाँ हम इकट्ठा हुए हैं. हमारी मांगनी और एक ही है, सिर्फ जो राज्य सरकारी कर्मचारियों को मिलता है वो हमारी एसटी कर्मचारियों को मिलेगा. ये मांगनी के अनशन पर हम धरने आंदोलन यहाँ पे इकट्ठा हुए. हर साल हमारे तरफ जो राज्य सरकार है वो हमारे उधर ध्यान नहीं देती, उनका ध्यान खींचने के लिए और हमारे एसटी कर्मचारियों को अच्छी राज्य सरकार की वजह से जो राज्य सरकारी कर्मचारियों को मिलता है वैसी तनख्वाह हमारे को मिले और हमारे जो मांगने हैं वो मंजूर करे. इसकी वजह से हम यहाँ पे बेमुदत धरने आंदोलन को इकट्ठा हुए हैं.
माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना माझी एकच विनंती आहे तुम्ही लाखो महिला बहिणींना जर ला देऊ शकता तर आमच्यासारख्या मेहनती बहिणींना तुम्ही का न्याय देऊ शकत ना? तुम्हाला आतापर्यंत आम्ही एवढे संप केले, सगळ्या गोष्टी केल्या, आमच्या हक्कासाठी केले, आमच्या मेहनतीसाठी केले, आम्ही घाम गाळतो रात्रंदिवस. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आमच्याकडे जरा लक्ष द्या. तुम्ही एक पालन करत्या या महाराष्ट्र राज्यामध्ये, तुम्ही प्रत्येक घटकाकडे, प्रत्येक नागरिकाकडे एक जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि हे तुमचं मुख्य कर्तव्य आहे साहेब, हे तुम्ही विसरू नका. आज जर तुम्ही आम्हाला न्याय दिला नाही तर उद्या चालून तुमच्या पाठीमागं आमच्यासारखा कर्मचारी हा कधीच उभा राहू शकत नाही. या गोष्टी तुम्ही नोंद घ्यावी आणि हे माझी कळकळीची विनंती आहे साहेब, तुम्ही आज जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही, एक दिवस असा येईल तुमच्याकडे कोणी लक्ष द्यायला उरणार नाही. आणि आमची मागणी एकच आहे का आम्हाला राज्य शासनाप्रमाणे कर्मचाऱ्यांना आम्हाला वेतन देण्यात यावे, आमची एवढीच मागणी आहे. आणि त्यांना जे मिळते, ज्या फॅसिलिटीज मिळतात आम्हाला ते देण्यात यावे. आम्ही खूप गोष्टींपासून वंचित आहोत. तुम्ही या गोष्टींकडे एक लक्ष द्या आणि तुम्ही एक स्वतः वैयक्तिक लक्ष द्यावे. अशा समित्या बनवून लोकांच्या जीवावरती तुम्ही समित्या नेमू नका आणि आमच्याकडे जाते लक्ष द्या, एवढीच विनंती आहे माझी.
हम सब एक है, हम सब एक है. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.